नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो,
2023 या खरीप हंगाम तसेच रब्बी हंगामामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. याच माध्यमातून सन 2023-24च्या रब्बी हंगामामध्ये राज्यातील तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करून विविध उपाययोजना व मदत जाहीर करण्याबाबत एक शासन निर्णय दिनांक 14 जून 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दलचा आज आपण सविस्तर माहिती आज आपणार आहोत. त्यामध्ये दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016 नुसार जिल्ह्यातील अवकाळी परिस्थितीचे मूल्यांकन करण्यासाठी राज्यामध्ये अशा पद्धतीची जेव्हा दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होते तेव्हा रब्बी हंगाम असो किंवा खरीप हंगाम असो अशा परिस्थितीमध्ये हा दुष्काळ जाहीर केला जातो. याचमध्ये आता रब्बी हंगामात 2023-24 मधील राज्यातील काही तालुक्यामध्ये रब्बी हंगामाचे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर दुष्काळी मूल्यांकन केल्यानंतर राज्यस्तरीय दुष्काळ समितीने देखरेख केल्यानंतर समितीकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार हा दुष्काळ घोषित करण्याबाबतचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये राज्यातील तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पर्जन्यांची तूट, उपलब्ध असलेल्या भूजलांची कमतरता, दूरसंवेदन विषयक निकष, वनस्पती निर्देशांक, मृदू आर्द्रता, पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या सर्व घटकांना एकत्रितरित्या अभ्यास केल्यानंतर रब्बी हंगामाचे पिके आहेत त्यांचे आपत्तीची शक्यता विचारात घेऊन राज्यातील सातारा जिल्ह्यातील खंडाळा या तालुक्यात रब्बी हंगामासाठी मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात येत आहे आणि त्यासाठी सदर तालुक्यांची रब्बी हंगामातील संबंधित गावातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान अनुदेय राहील. सदर निविष्ठा अनुदान हे कोरडवाहू पीक उत्पादित केलेल्या व 33% पेक्षा जास्त नुकसान झालेल्या खातेदारांना अनुदेय राहील. निविष्ठा अनुदान देण्यासाठी लाभार्थ्यांची निवड करताना 1/1/24 मध्ये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार हा अवलंब केला जाईल. त्याचनंतर 27 मार्च 2023 मध्ये नमूद केल्यानुसार राहतील आणि तो निविष्ठा अनुदान हे नुकसान झालेल्या प्रत्यक्ष पीक पेरणी केलेल्या क्षेत्रापुरतेच मर्यादित राहील. आणि त्याचनंतर जो काही याची पैसेवारी आहे हंगामातील अंतिम पैसेवारीसाठी करण्यात आलेल्या पीक कापणी प्रयोगांती आलेल्या या निकषानुसार व 33% पेक्षा जर जास्त नुकसान झाले त्यानुसार जे काही प्रयोग केले जाईल कोरडवाहू पिकांचे सुद्धा म्हणून मदत अनुदेय राहील. त्याचनंतर अशा पद्धतीने जे काही दुष्काळ जाहीर केलेले आहे त्यांना अशा पद्धतीने हा दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्यांना ही मदत देण्यासाठी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता आणि सातारा जिल्ह्यातील जो काही खंडाळा तालुका आहे यांच्या एक निविष्ठा अनुदान मिळवून देण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती तालुक्यांची व कुठल्याही प्रकारची आली असेल तर या पद्धतीची माहिती आपण वेळोवेळी घेण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल आशा करतो.
पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.